सरसकट maratha ओबीसीमध्ये घुसवल्यास आंदोलन करू, मंत्री छगन भुजबळ यांचा सरकारला इशारा. आजपासून गाव, तालुका आणि जिल्हा पातळीवर आंदोलन करणार, ओबीसी नेत्यांच्या बैठकीनंतर भुजबळ यांची माहिती. न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई पोलिसांकडून मुंबईच्या पालिका कार्यालयाच्या परिसरासह सीएसएमटी परिसरामधील maratha आंदोलनाच्या गाड्या आता काढण्यास सुरुवात. गाड्या वाशी इथं पार्क करण्यात येणार असल्याचीही माहिती. मुंबईच्या आझाद मैदानामधील आंदोलकांची गैरसोय टाळण्यासाठी उभारला आणखी एक मंडप. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस. मुंबई महापालिकेकडून आझाद मैदान परिसरामध्ये यांत्रिकी पद्धतीनं स्वच्छता. लवकरात लवकर परिसर स्वच्छ करण्याचा पालिकेचा प्रयत्न, पोस्ट करत पालिकेकडून माहिती. जरांगेंच्या भेटीला कोणतंही शिष्टमंडळ आलं नाही. राज्य शासन वेट अँड वॉचच्या भूमिकेत. आजच्या कोर्टाच्या भूमिकेवर सरकार पुढील दिशा ठरवणार. maratha आंदोलन हाताबाहेर गेले. मुंबईमधील रस्त्यांवरून आंदोलकांना हटवा. आज दुपारी 4 वाजेपर्यंत कारवाई करण्याचे कोर्टाचे शासनाला आदेश. मुंबईच्या वेशीवर आंदोलकांना अडवण्याचे आदेश. आणखीन आंदोलक येणार नाहीत याची काळजी घ्या, कोर्टाच्या शासनाला सूचना. जरांगेंना शांततेत आंदोलन करण्यासाठी परवानगी दिलेली होती, मात्र आंदोलक रस्ते आणि रेल्वे मार्ग अडवतायत, कोर्टाने फटकारलं. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी नोटीस बजावली, मात्र जरांगेंनी नोटीस स्वीकारली नाही. राज्य सरकारची कोर्टात माहिती. मी मेलो तरी चालेल, पण आरक्षण घेणारच, जातीला विजय मिळवून द्यायचा आहे, न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, जरांगेंचा निर्धार. रस्त्यावरील गाड्या मैदानामध्ये लावा, तुम्ही सुद्धा मैदानामध्ये झोपा, समाजाचा अपमान होईल, मान खाली जाईल असं वागू नका, जरांगेंचं आवाहन. कोर्टाने नियम आणि अटींसह परवानगी दिली होती, मात्र नियमांचं उल्लंघन झालं. मुंबईमध्ये जे काही सुरू आहे त्यावर मुंबईकर नाराज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. maratha आणि कुणबी एक म्हणणं हा मूर्खपणा. maratha समाज सामाजिक मागास नाही, maratha समाजाला आरक्षण देता येणार नाही, कोणतीही जात ओबीसीमध्ये येऊ शकत नाही, भुजबळांचं विधान. तुम्ही मोठे कसे झालात चांगलं माहिती आहे, माझ्या नादी लागू नका, मनोज जरांगेंचं नाव न घेता भुजबळ यांना इशारा. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कोल्हापूरमधून जोरदार पाठिंबा. मोठ्या प्रमाणात अन्नधान्य आणि साहित्य मुंबईकडे रवाना.
sambhajirajeंनी सुद्धा आंदोलनाला दर्शवला पाठिंबा. भेट घेत sambhajirajeंनी जरांगेंची केली विचारपूस. कायद्याचं राज्य गरजेचं. मराठ्यांच्या आंदोलनात कायद्याचं पालन होत नाही, हे आंदोलन आहे की हुल्लडबाजी? गुणरत्न सदावर्तेंची प्रतिक्रिया. आंदोलन करायचा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. आंदोलन करा, पण चौकटीमध्ये राहून करा. सरकार तोडगा काढण्यासाठी पावलं उचलतंय, मंत्री नितेश राणेंची प्रतिक्रिया. मुंबईकर रोज मराठी माणसांची गर्दी सहन करतो आणि आता आपल्या हक्काचे मराठी भाषिक आलेले आहेत. थोडासा त्रास झाला तरी अभिमानाने सहन करू, अविनाश जाधव यांची पोस्ट. maratha आंदोलकांच्या शिष्टमंडळाने पालिका आयुक्त भूषण गगराणींची घेतली भेट. नागरी सेवा आणि सुविधांच्या अनुषंगाने चर्चा. आंदोलक आणि प्रशासनामध्ये सुसंवाद राखण्यासाठी बैठक. मुंबईमधील आझाद मैदानावरील maratha आंदोलकांसाठी इंदापूरकर सुद्धा सरसावले. इंदापूरमधून ट्रक्स भरून खाद्यपदार्थ मुंबईकडे रवाना. राष्ट्रीय महिला आयोगाकडून महिला पत्रकारांसोबत झालेल्या गैरवर्तनाची घेतली दखल. पत्रकारांच्या संघटनांनी केल्या महिला पत्रकारांसोबत गैरवर्तनाच्या तक्रारी. सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आंदोलकांसाठी मराठवाड्यामधून चटणी भाकरची व्यवस्था. Beed, जालना, Aurangabad या भागामधून सुद्धा जीवनावश्यक साहित्य रवाना. भंडाऱ्यामध्ये फलक लावून ओबीसी क्रांती मोर्चाचे गणपती बाप्पाला साकडं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नका, मुलींचं मोफत शिक्षण अंमलात आणा अशी मागणी. बीडच्या लिंबा गणेशमध्ये maratha समाज आक्रमक. अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावर maratha समाजाचं रास्ता रोको आंदोलन. अर्धा तास रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे वाहनांच्या लागल्या रांगा. मुंबईमधील maratha आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा गणेशोत्सवावर सुद्धा परिणाम. आरास पाहणाऱ्या भक्तांचा ओघ झाला निम्मा. गणेशोत्सवाचे 4 दिवस आंदोलनात गेले, उरले फक्त 5 दिवस. मुंबईच्या कूपर रुग्णालयामधील रुग्णांना यातना. कंत्राट संपल्यानंतर HIMS कर्मचाऱ्यांनी काढलं कामावरून. OPDमध्ये रुग्णांच्या लांबलचक रांगा.